नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे शेकडेवारी भाग 2 बघतोय. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड असणारे ट्रिक्स वापरून गणित कशी सोडवायची ती आपण टाकलेली आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला बघूया आपण शेकडेवारीतलं पहिलं गणित आणि प्रत्येक गणित वेगळं, ट्रिक वेगळी असणार आहे. तर पहिलं जे गणित आहे ते काय दिलेलं आहे ते आपण बघूया. तर पहिल्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले. म्हणजेच बघा 30% विद्यार्थी गणितात नापास झाले आणि 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले व 10% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झालेले आहेत. म्हणजे 10% विद्यार्थी हे काय झालेले आहेत तर त्या दोन्ही विषयात नापास झालेले आहेत. तर दोन विषयाच्या घेतलेल्या या परीक्षेत किती टक्के उत्तीर्ण झाले विद्यार्थी उत्तीर्ण झाले असा आपला प्रश्न आहे. तर हा प्रश्न जो आहे तो आपण जर व्हेन डायग्रामच्या साहाय्याने जर सोडवला तर आपल्याला पटकन समजेल. आता व्हेन आकृती म्हणजे काय त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तरीही आपण आज इथं बघूया. तर बघा देताना काय दिलेले आहेत तर दोन विषय दिलेले आहेत, एक गणित आणि दुसरा इंग्रजी, आणि तेही नापास झालेले विद्यार्थी दिलेले आहेत. म्हणून आपण काय करूया, आकृती काढताना एक हा सर्कल घेतला आणि हा आपला दुसरा सर्कल घेतलेला आहे. हा आपण ए म्हणूया आणि हा आपण काय करूया बी. ए म्हणजेच काय आपला तर गणित विषयाशी रिलेटेड असणार आहे आणि बी हा जो आहे तो आहे आपला इंग्रजी विषयाशी. ठीक आहे, तर आता आपल्याला काय सांगितलेलं आहे तर ए म्हणजे आपल्याला काय आहेत गणितात नापास झालेले विद्यार्थी आहेत आणि ते किती टक्के विद्यार्थी आहेत तर 30% विद्यार्थी आहेत ते गणितात नापास झालेले आहेत आणि 20% विद्यार्थी आहेत ते काय आहेत आपले इंग्रजी विषयात नापास झालेले विद्यार्थी आहेत. आणि दोन्ही विषयात मिळून किती विद्यार्थी नापास झालेले आहेत तर हा जो मधला इथला भाग आहे तोच किती असणार आहे आपला 10% आहे. तर आपल्याला काढायचं काय आहे तर हे नापास झालेले विद्यार्थी आहेत. जर आपण हा युनियन घेतला तर युनियन मध्ये काय असणार आहेत बघा, आपले सगळे विद्यार्थी असणार आहेत, जे पास झालेले विद्यार्थी पण असणार आहेत आणि नापास झालेले पण विद्यार्थी असणार आहेत. आणि आपल्याला दिलेले कुठले विद्यार्थी आहेत तर नापास झालेले विद्यार्थी आहेत. तर एक सूत्र आहे, त्या सूत्राचा जर वापर करून घेतला तर आपल्याला काय मिळेल, फक्त नापास झालेले विद्यार्थी किती आहेत हे आपल्याला मिळेल. तर आता कसं काढणार तर त्याचं जे सूत्र आहे त्याला असं म्हणतात number of A union B is equals to number of A plus number of B minus number of A intersection B. आता याचा अर्थ काय बघा, number of A union B म्हणजेच काय तर ए आणि बी मधले एकूण मिळून नापास फक्त नापास झालेल्या मुलांची संख्या असणार आहे. म्हणजेच हे म्हणजेच काय असणार आहे आपले नापास झालेली मुले किंवा विद्यार्थी. तर नंबर ऑफ ए म्हणजेच काय, तर ए सर्कल म्हणजेच ए फक्त गणित विषयात नापास झालेले विद्यार्थी. नंबर ऑफ ए म्हणजे गणितात नापास झालेले विद्यार्थी. नंबर ऑफ बी म्हणजेच काय, तर बी म्हणजेच काय आपला इंग्रजी, इंग्रजी विषयात नापास झालेले विद्यार्थी. आणि number of A intersection B किंवा ए छेदसंच बी असंही म्हटलं तरी चालेल त्याला. आणि छेद म्हणजे काय, तर ह्या दोघांच्यातले कॉमन म्हणजे ह्या दोघांच्यात सामायिक असणारे किती आहेत, तर 10% आहेत. म्हणजे 10% असे विद्यार्थी असणार आहेत की जे ए मधल्या 10 मधले 10 असणार, 10% असणार आहेत किंवा बी मधले पण 10% असणार आहेत. म्हणजेच आपण जर ह्यात किमती टाकल्या तर इथे काय होईल बघा, आपल्याला नंबर ऑफ ए म्हणजेच किती आपले टोटल दिलेले आहेत ते 30 आहेत, अधिक नंबर ऑफ बी किती दिलेले आहे आपल्याला तर 20 आहेत, आणि दोन्ही मिळून जे दिलेले आहेत ते किती आहेत आपले तर 10 आहेत. म्हणजेच बघा हे किती झाले 50 वजा 10 म्हणजेच किती झालेले आहेत आपले 40%. तर प्रत्येकाला टक्के लावलं तरी चालेल. तर टोटल किती झालेले आहेत आपले 40% हे विद्यार्थी किती झालेले आहेत 100तले 40% हे विद्यार्थी नापास झालेले आहेत. आणि आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे तर उत्तीर्ण झालेले विद्यार्थी विचारलेले आहेत, म्हणून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी हे किती असणार आहेत, उत्तीर्ण झालेले विद्यार्थी एकूण विद्यार्थी आपले 100, 100 मधून 40% हे नापास झालेले आहेत, म्हणून नापास झालेले जर वजा केले आणि राहिलेले जे विद्यार्थी असणार आहेत ते म्हणजेच आपले काय असणार आहेत तर पास झालेले विद्यार्थी असणार आहेत. म्हणजे 60% विद्यार्थी हे काय असणार आहेत आपले उत्तीर्ण विद्यार्थी असणार. दुसरं गणित बघतोय तर दुसऱ्या गणितात काय सांगितलेलं बघा, 150चा शेकडा 60 काढून येणाऱ्या संख्येचा पुन्हा शेकडा 60 काढला तर मूळची संख्या कितीने कमी झाली. आता मूळची संख्या म्हणजेच आपली किती आहे तर 150. या 150चा 60% म्हणजेच काय असणार आहे, चा म्हणजे गुणाकार, मी कालच सांगितलेले आहे कालच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे 150चा 60 म्हणजेच आपल्याला इथं काय आलेलं आहे 150 गुणिले 60 छेद 100 आलेले आहेत. आणि इथं बघा ह्या शून्याला इथली शून्य गेली, आडवा भागाकार कसा करायचा त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. इथल्या ह्या झिरोला ह्या झिरो गेलेले आहे, 15 सख्ख किती येतात तर 90 आलेले आहे. म्हणजे ती पहिली जी संख्या आलेली आहे 60% करून ती किती आलेली आहे तर 90 आलेले आहे. पुढे प्रश्न काय विचारलेला आहे तर येणाऱ्या संख्येचा पुन्हा शेकडा 60% केला, म्हणजे येणारी संख्या किती आली होती आपली 90 आली होती, परत त्याचा शेकडा 60% केला तर इथं काय होईल बघा, परत एकदा ह्या शून्याला हे शून्य गेले, ह्या शून्याला हे शून्य गेले, शून्य का गेले तर हे दोन्ही अंशात होते आणि हा छेदात आहे, त्या दोन्हींच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे त्यामुळे शून्य कॅन्सल झालेले आहेत. जर इथं बेरीज किंवा वजाबाकीचं चिन्ह असतं तर त्या शून्य कॅन्सल झाल्या नसत्या. तर बघा का शून्याला शून्य गेल्यामुळे 9 सख्ख किती राहिलेले आहेत इथं आपले, तर 54 राहिलेले आहेत. आता आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, तर जी मूळची संख्या किती आहे तर 150 आहे आणि आता जी आपण शेकडा कमी करून आलेली जी संख्या आहे ती किती आहे आपली 54 आहे. तर कितीने कमी झाली असं विचारले, म्हणून आपण काय करणार आहे 150 वजा 54 करणार आहे. आता 10तनं 6 4 गेले 6 राहिले, आजच्याला 1 आले, 15तनं 6 गेले किती राहतात तर 9 राहिलेले आहेत आणि एकातनं 1 गेले 0, म्हणजे 96 ही संख्या आलेली आहे. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे आपलं 96 असणार आहे. म्हणजे ती संख्या कितीने कमी झाली तर ती संख्या 96 ने कमी झाली, बरोबर. एका खोलीचे भाडे शेकडा 20 ने वाढवले, पुन्हा काही महिन्यानंतर शेकडा 25 ने वाढवले तर मूळ भाड्यात शेकडा किती वाढ झाली असं विचारलेलं आहे आपल्याला. आपण इथं दोन पद्धतीने गणित करू शकतो, एक डायरेक्ट मेथड करू शकतो किंवा आणि इनडायरेक्ट पण मेथड आहे तीही करू शकतो. तर पहिल्यांदा बघा डायरेक्ट मेथड घेतली, जर भाडं आपण काय घेतलं, भाडं जर 100 रुपये घेतलं आणि 20% भाडं वाढवलेलं आहे, त्यामुळे वाढवलेले भाडे काय असणार आहे आपले, वाढवलेले भाडे हे किती असणार आहे 120 असणार आहे. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर 120 रुपये भाड्याला परत 25% वाढ दिली, म्हणजेच काय आले 120 गुणिले 25 भागिले 100 आलेले. इथं जर आडव्या पद्धतीने भागाकार केला तर इथं 25 एके 25, 25 चौक 100, 4 एके 4, 4 त्रिकम 12 आणि 4 0 0, म्हणजे 30 रुपये भाडं काय झालेलं आहे वाढलेलं आहे. म्हणजेच एकूण भाडं किती वाढलं बघा, एकूण भाडे तर किती असणार आहे, पहिला किती वाढलं होतं इथे 120 होते, आधीचे 100 म्हणजे 120 वजा 100 म्हणजे किती झाले हे 20 झाले आणि इथले 30 अधिक 30 केले तर एकूण भाडे किती वाढले तर 50% भाडे आपले काय झालेले वाढलेले आहे. किंवा दुसरी पद्धत अशी आहे की आपल्याला भाडं देताना किती दिलेलं आहे बघा, तर 100 दिलेलं आहे, म्हणजे आपण घेताना भाडं 100 रुपये घेतलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलंय 100ला 20 ने वाढवलेलं आहे, म्हणजे जर 100 रुपये भाडं होतं तर त्याचं किती झाले आपले 120 झाले. आपण इथे x घेतले तरी चालतात. म्हणजेच इथं बघा हे 100 100 गेले, म्हणजे वाढलेलं भाडं हे किती झालेलं आहे आपलं 120 झालेलं आहे. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, तर आपलं जेव्हा भाडं 120 रुपये होतं त्यावेळेला त्यांनी काय केलं तर 100ला 25 रुपये वाढवले, म्हणजेच किती झाले आपले इथे 125 झालेले आहेत. आणि इथं आपण वाय घेतले तर हा 120 गुणाकारात भागाकारात होता, तो इकडे गेल्यानंतर काय होईल तर गुणाकारात जाईल, म्हणजेच 120 भागिले 100 येईल. इथे शून्याला शून्य गेलेले आहेत. परत एकदा बघा तर 5 दोन्ही 10, 5 दोन्ही 10, 2 राहिले, 5 5 25 आलेले आहेत आणि बेसख्ख 12. आता 25 सख्ख किती आलेले आहेत आपले 150 रुपये आलेले आहेत. तर बघा इथं आपले जे 150 आले होते ते वाढलेलं भाडं असणार आहे आपलं, म्हणजेच आपण काय करणार आहे तर 150 वजा आपलं जे सुरुवातीचं भाडं किती होतं तर 100 होतं, ते आपण जर वजा केले तर किती टक्क्यांनी भाडं वाढलेलं आहे आपलं तर 50% भाडं वाढलेलं आहे. ह्या दोन्ही मेथडनी कुठलीही मेथड तुम्ही यूज करू शकता. गणित काय दिलेलं आहे बघा, एका गावाची लोकसंख्या 12,000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 3 वर्षानंतर ती किती होईल? गणिताचं ऑब्झर्वेशन केलं तर गणित एकतर शेकडेवारी पद्धतीने सोडवता येईल किंवा दुसरं चक्रवाढ व्याजानुसार आपल्याला सोडवता येईल. आपण दोन्ही मेथडनी गणित सोडवून बघणार आहे. तर पहिल्या मेथडमध्ये आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र वापरून ते गणित सोडवते. तर पहिल्यांदा बघा, चक्रवाढ व्याजामध्ये पी म्हणजे मुद्दल दिलेले आहे. मुद्दल म्हणजे तिथं आपण लोकसंख्या कन्सिडर करणार आहे आणि लोकसंख्या म्हणजेच किती दिलेली आहे बघा, तर 12,000 म्हणजेच पी म्हणजेच 12,000 दिलेले आहेत. दरवर्षी 10% वाढते. टक्के म्हणजेच काय असतो आपला रेट असतो, म्हणजेच आर किती दिलेले आहे आपल्याला, तर 10 दिलेले आहे. तर 3 वर्षानंतर ती किती होईल असं विचारलेलं आहे. 3 वर्ष म्हणजेच काय असणार आहे आपलं, एन असणार आहे आणि एन किती दिलेले आहे आपल्याला, 3 दिलेले आहे. आता चक्रवाढाचं जे सूत्र असतं अमाऊंट, ते म्हणजेच काय असणार आहे, A is equals to P into 1 plus R upon 100 raise to N, हे आपलं काय असणार आहे, सूत्र असणार आहे. आता आपण काय करणार आहे, तर प्रत्येकाची संख्या ह्यामध्ये टाकणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, पी म्हणजेच किती आहे आपलं, तर 12,000 आहे गुणिले 1 अधिक आर म्हणजेच किती आहे आपलं, 10चे 100 आलेले आहे आणि एन म्हणजेच किती आहे आपला, 3 आहे. म्हणजे जर या पद्धतीनं सोडवलं तर इथं बघा हे 12,000 आलेले आहेत गुणिले, आता इथं बघा शून्याला शून्य गेले, 1/10 आलेले आहेत आणि 10 एके 10 आणि 1 11 आणि रेस टू पॉवर 3 आहे, म्हणून आपण काय करणार आहे, 11/10 गुणिले 11/10 गुणिले 11/10 या पद्धतीने लिहिणार आहे. आता इथं बघा 3 शून्य होत्या, त्या 3 शून्याला हे 3 शून्य गेलेले आहेत. आता राहता राहिले काय, तर 12 गुणिले 11चा घन केला तर 1331 हा त्याचा काय आहे, घन आहे. आता 12 1331 ला गुणलं तर काय येईल बघा, तर 12 एके 12 हातच्याला 1 आलेले, 12 त्रिक 36 म्हणजे 7 आले, हातचे परत 3 आलेले आहेत, 12 त्रिक 36 म्हणजेच परत बघा 9 आलेले आहेत, हातचे 3 आलेले आहेत, 12 एके 12 म्हणजेच इथं परत 5 आलेले आहेत आणि हे 1 म्हणजेच 15,972 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणजेच उत्तर कुठला ऑप्शन, तिसरा हा ऑप्शन काय असणार आहे, करेक्ट असणार आहे. हे झालं चक्रवाढ व्याजानुसार. आणि जर आपल्याला रेग्युलर मेथड म्हणजे शेकडेवारीच्या मेथडनुसार करायचं असेल तर आपल्याला काय करायचंय ते बघूया. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहे, तर पहिल्या वर्षाचं काढून घेणार आहे. आणि पहिल्या वर्षाचं काढून घेताना आपण काय करणार आहे बघा, तर इथं किती आहे आपलं, तर 12,000 होते. 12,000ला काय झालेले आहेत, तर 10% वाढ झालेली आहेत. म्हणजे जर 100 असेल तर 100ला किती वाढले, तर 100ला 110 झाले, म्हणजे 100 अधिक 10 म्हणजे ज्या वेळेला लोकसंख्या 100 होती त्यावेळेला 10 ने वाढली, म्हणजेच किती झाले, 110 झालेले. 12,000 असेल त्यावेळेला किती, म्हणून आपण इथं काय घेणार आहे, एक्स घेणार आहे. आता हा एक्स इथंच राहील, म्हणजेच 110 गुणिले 12,000 भागिले किती आलेले आहेत आपले 100. ह्या 100ला आणि हे 2 शून्य काय झालेले आहेत? गेलेले आहेत. गुणाकार केला 12 एके 12, हाताला 1 आले, 12 एके 12 आणि 1 13 आलेले आहेत आणि ह्या 2 शून्य म्हणजेच 13,200, म्हणजेच वाढलेली जी लोकसंख्या होती ती किती आहे 13,200. हे पहिल्या वर्षासाठी. सेम दुसऱ्या वर्षासाठी काय करणार आहे आपण, तर इथं 13,200 घेणार आहे, इथं वाय घेतले आणि 100ला परत 10% म्हणजेच किती आलेले आहेत 110 आलेले आहेत. म्हणजेच परत एकदा वाय बरोबर किती असणार आहे बघा 110 गुणिले 13,200 भागिले 100. हे 0 0 गेलेले आहेत आपले, म्हणजेच परत एकदा 11 दोन्ही 22, 11 त्रिक 33, 33 आणि 2 35 आलेले आहेत. परत 5 हातच्याला 11 एके 11 म्हणजे 4 आणि 1 0, म्हणजेच दुसऱ्या वर्षाला किती झालेले आहेत 14,520 झालेले आहेत. आणि तिसऱ्या वर्षाला काय होणार आहे परत एकदा आपल्याला, तर 14,520 ला एक्स किंवा झेड घ्या इथलं आणि is equals to इथं काय असणार आहे 100ला 10 म्हणजेच परत 110 आलेले आहेत. म्हणून झेड बरोबर 110 गुणिले काय असणार आहे 14,520 भागिले किती असणार आहे इथं 100. ह्या शून्याला इथले शून्य गेलेले आहेत आणि 11ने आपण परत एकदा भाग घालवणार, गुणाकार करणार आहे. 11 गुणिले 1452 तो किती असणार आहे बघा 11 दोन्ही 22, 11 पाचा 55, 2 57 आलेले आहेत. 11 चौक 44, 44 म्हणजे 9 हातच्याले 4, 11 एके 11 म्हणजे 5 आणि हे म्हणजे 15,972 हे आपलं परत हेच उत्तर आलेले आहे. तुम्हाला कोणती मेथड आवडली ती मला कमेंट करून नक्की सांगा. गणित बघतोय आपण 3/5% हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल. आता बघा 3/5 म्हणजेच काय असणार आहे टक्के, म्हणजेच 1/100 येणार आहे. इथं 1/100 का घेतले तर बघा 3/5 चा टक्के म्हणजे छेदात किती येणार होते आपले 100 येणार होते. त्याची ज्या वेळेला व्यस्त क्रिया करतो म्हणजेच आपण इथंच सोडवून घेऊया. इथं काय होईल बघा 3/5 चा टक्के म्हणजेच आपण काय घेतले 3/5 छेद 100 आलेले. आता याची ज्या वेळेला गुणाकार व्यस्तमध्ये करू आपण त्यावेळेला काय असतो ह्याचा जो छेद असतो तो काय असतो नेहमी 1 असतो आणि गुणाकार व्यस्त केल्यामुळे इथं काय होईल बघा हा 3/5 तसाच राहील गुणिले गुणाकाराचं चिन्ह आल्यामुळे हे 1 काय जाईल गुणाकाराला जाईल आणि 100 काय येईल भागाकाराला येईल. आता ज्या वेळेला 3ला 5 ने भाग घालवतो त्यावेळेला बघा 3ला भाग जात नाही आपला, म्हणून आपण काय करणार आहे 5 0 0 म्हणजे 3 आलेले आहेत, पॉइंट दिलेले इथं तो पॉइंट म्हणजे 0 घेतो आपण इथं आणि इथं बघा 5 सत्त 30 आलेले आहेत. म्हणजेच आपलं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे 0.6 भागिले 100 असणार आहे. आता दशांश अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे तीही तुम्ही बघून घ्या. तर बघा छेदामध्ये 100 आलेले आहे म्हणजे 2 शून्य आलेले आहेत आणि ज्यावेळेला आपण दशांश पॉईंट देतो त्यावेळेला काय करणार आहे तर आपला पॉईंट जो आहे तो 2 डिजिटनी परत इकडे सरकणार आहे. ऑलरेडी एक डिजिट होता आणि हे 2 डिजिट म्हणजे पॉईंट काय असणार आहे आपले 0.006 हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. त्याच पद्धतीने सातवं गणित बघा, तर सातव्या गणितात काय सांगितलेलं आहे 7/12.
7/12 चे म्हणजे काय गुणाकार, हे मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि 6% म्हणजेच परत काय आले आपले 6/100 आलेले आहे. आता आपला जर भाग जात असेल तर भाग घालवायचा आहे, आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा आहे याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. इथे बघा 6च्या पाड्यात 12 आहे म्हणून इथं आले 2. आता इथं 7/2 आलेले आहेत. परत एकदा आपल्याला काय करायचंय तर पॉईंट मध्ये उत्तर येईल याचं, आणि पॉईंट मध्ये उत्तर आणायचं असेल तर बघा इथं 7 होते, 7ला 2 ने भाग आलेले, बे त्रिक 6 आले, 1 राहिले, 1ला भाग जात नाही म्हणून इथं पॉईंट दिला, इथं झाले 0 आणि बे पंचे 10, म्हणजेच उत्तर काय आलं आपलं 3.5/100 आलेलं आहे. पण मागच्या वेळेस सारखं परत 2 डिजिट पॉईंट आपला इकडे सरकणार आहे, म्हणजे जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे बघा 0.035 हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. एक ऑलरेडी एक डिजिट पॉईंट होता, हा एक डिजिट आणि अजून एक झिरो लावला म्हणजे 2 डिजिट पॉईंट इकडे सरकलाय, म्हणजे 0.035 हे आपलं काय आलेलं आहे उत्तर आलेलं आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.